बोदवड तालुक्यातील प्रसिद्ध शिरसाळा हनुमान मंदिराचे प्रवेशद्वार तोडल्याप्रकरणी सदर डंपर चालकावर कारवाई न करता आर्थिक हित जोपासल्याचा आरोप करत सदर पोलीस निरीक्षकांवर कारवाई करावी तसेच डंपर चालकावरही गुन्हा नोंद करावा या मागणीसाठी शिंदे शिवसेना गट तसेच राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्याकडून संयुक्त रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कोणाचा?
श्री हनुमान मंदिर ट्रस्टने कळवलं आहे की आमची काही तक्रार नाही आहे.
बरं.
बरोबर, त्याने जसं आम्हाला लेखी दिलेलं आहे.
बरं, ठीक.
जे आहे तो केवळ एका बेजबाबदार वाहन चालकावर कारवाई करणे आणि चिरीमिरी घेऊन तो विषय बंद करणे या पुरता हा मर्यादित नाही. समाजाच्या भावना या ठिकाणी पायदळी तुडवण्यात आलेल्या आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट साहेब, आम्हाला या ठिकाणी आम्ही सर्व लोक सांगू इच्छितो, आमदार साहेबांच्या माध्यमातून सांगू शकतो, या स्थानिक जनतेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कोणताही वरिष्ठ अधिकारी असेल, पोलीस दलातला सर्वोच्च अधिकारी असो, महसूल विभागातला सर्वोच्च अधिकारी असो, मात्र तो चुकीच्या पद्धतीनं वागत असेल तर त्याला सुद्धा कायद्याचे बंधनं आहेत. विधिमंडळात हा प्रश्न एवढ्यापुरता थांबलेला नाही. हा प्रश्न आता विधिमंडळामध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित होणार आहे. आणि शिवरायांचा काळ होता साहेब, आम्ही शिवरायांचा वारसा सांगणारे लोक आहोत की एखाद्या त्यांच्या अंमलदारानं महिलेची छेडखानी जरी काढली तरी कडेलोट व्हायचा. या ठिकाणी जे लोक या पद्धतीनं महिलांशी असे विशिष्ट पद्धतीनं वागताय, महिलांचा विनयभंग झालेल्याचा आरोप आहे, त्यांना आता शिक्षेतून सूट नाही. या ठिकाणी हिंदू समाजाच्या भावना ज्या दुखावल्या गेलेल्या आहेत, वास्तविक पाहता संबंधित ठेकेदारानं, त्याच्या बेजबाबदार वाहन चालकानं जर तो स्तंभ पाडलेला आहे, चौकट पाडलेली आहे, तर येऊन संपूर्ण समाजाच्या प्रभू हनुमंताची माफी मागणं गरजेची होती, ते केलेलं नाहीये. या ठिकाणी लोकांच्या समक्ष त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. हा केवळ मर्यादित प्रश्न नाही तर समाजाच्या भावना दुखावण्याचा हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आम्ही केवळ एवढ्यापुरता मर्यादित ठेवणार नाही. या ठिकाणी पोलीस दलातल्या लोकांनी सुद्धा आपलं चारित्र्य हे शिवरायांनी सांगितल्याप्रमाणे असलं पाहिजे, त्यांना सुद्धा सोडणार नाही. असं कोणाला वाटत असेल की आम्ही काय वाटेल ते करू, तक्रार घेऊन येणाऱ्या सभ्य लोकांना जर शिवीगाळ होत असेल तर तुम्ही ते लक्षात घेतलं पाहिजे.
ते सहन नाही होणार, तो मुद्दा सहन होणार नाही साहेब.
आम्ही सहन करणार नाही. या ठिकाणी आपण संबंधितांना समज द्यावी.
हे अतिशय क्रूर कृत्य करूनही संबंधित ठेकेदारावर पोलीस प्रशासन एवढं मेहरबान आहे की त्याची हद्द राहिली नाही. गुन्हा दाखल करण्यासाठी प्रतिष्ठित लोक येत आहेत, पदाधिकारी येत आहेत आणि आपले अधिकारी शिवराळ भाषेत त्यांच्याशी बोलतायत, ही अक्षम्य गोष्ट आहे. मी म्हणेन की जो ठेकेदार आहे
एखाद्या गरीब माणसाकडे चूक झाली असती तर काय केलं असतं? लगेच केस भरली असती ना.
त्याच्यावर जर गुन्हा दाखल करायला लोक आलेले आहेत तर तो गुन्हा घेणे हे प्रथमदर्शनी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. नंतर चौकशीमध्ये तुम्ही काही करून त्याच्यात तुम्ही चिरीमिरी घ्या, काही करा, त्याला सोडून द्या, तो विषय वेगळा आहे. पण प्रथमदर्शनी जर कोणी गुन्हा दाखल करायला येत आहे तर त्याचा गुन्हा दाखल करून घेणे हे प्रथमदर्शनी आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपल्या पोलीस प्रशासनाकडून पाळली गेली नाही. उलट जे गुन्हा दाखल करायला त्या लोकांवर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली, दादागिरी करण्यात आली, ही गोष्ट निंदनीय आहे. आणि याचा आम्ही शिवसेनेच्या वतीने समस्त पदवीधर ग्रामस्थांच्या वतीने चुकीच्या गोष्टी यापुढे घडल्या तर शिवसेना कायदा हातात घेईल. आणि करू नका. हा?
अरे किया उसने पहले देखो, उसको बोला भी मैंने बात में, बाद में क्या किया है?